रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगले तालुक्यातील तीर्थक्षेत्र विकासासाठी कोट्यावधीचा निधी आणणार: धनंजय टारे. हातकणंगले तालुक्यातील तीर्थक्षेत्र विकासासाठी कोट्यावधीचा निधी उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न करत असून 2च दिवसापूर्वी आळते येथील श्री क्षेत्र कुंतुगिरी येथील प्रादेशिक पर्यटनमधून 75 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती उद्योजक धनंजय टारे यांनी दिली.
हातकणंगले तालुक्यामध्ये सर्वाधिक तीर्थक्षेत्र आहेत. दरवर्षी यात्रा उत्सव निमित्ताने दरवर्षी लाखो भक्त व पर्यटक या तीर्थक्षेत्रांना भेटी देतात. मात्र विकासाच्या दृष्टीने तीर्थक्षेत्रांना विकासासाठी निधीची कमतरता पडत होती. मात्र नामदार प्राध्यापक राम शिंदे, आमदार विनय कोरे, अशोकराव माने, राहुल आवाडे यांच्या माध्यमातून कोट्यावधीचा निधी तालुक्यातील तीर्थक्षेत्र विकासासाठी मिळणार आहे. तीर्थक्षेत्राचा भौतिक विकास होण्यासाठी मदत होणार असल्याची माहिती टारे यांनी दिली. दरम्यान हातकणंगले परिसर देवदेवतांच्या पदस्पर्शाने पावन झाला आहे. दरवर्षी लाखो पर्यटक महाराष्ट्रासह इतर राज्यातून येत असतात. त्यामुळे तीर्थक्षेत्रांचा विकास होणं गरजेचं आहे. महायुती सरकारनंही तीर्थक्षेत्र विकासाबाबत सकारात्मक असून काही दिवसातच कोट्यावधीचा निधी उपलब्ध होणार आहे. त्याची सुरुवात आळतेतील श्री क्षेत्र कुंतीगिरीला प्रादेशिक पर्यटन विकासामधून 75 लाख रुपयांचा निधी मंजूर होऊन झाल्याचा आनंद असल्याचंही धनंजय टारे यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी हातकणंगलेहून विठ्ठल बिरंजे.